तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक आनंदाची बातमी घेऊन आलोय. तर मित्रांनो, ज्या व्यक्तींनी मागे मोफत ई रिक्षा वाटपसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज फिलअप केला होता त्यासाठी आता जी काही लिस्ट आहे ती पब्लिश करण्यात आलेली आहे. आता तुम्ही अगदी घरी बसून तुमच्या मोबाईलवर तुमचं या लिस्टमध्ये नाव आलंय का नाही, तुम्हाला अगदी मोफतमध्ये ई रिक्षा, इलेक्ट्रिक रिक्षा भेटेल का नाही याबद्दलची संपूर्ण लिस्ट पब्लिश करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये तुमचं नाव आलंय का नाही ते कशा प्रकारे चेक करायचं त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसं की मित्रांनो, तुम्हाला माहित असेल, यावर आपण एक ऑफिशियल व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये तुम्हाला जर तुम्ही अपंग असाल तर अपंग व्यक्तींना मोफत ई रिक्षा इथे दिली जात आहे. त्यांना त्यांचा एक व्यवसाय सुरू करण्यासाठी ई रिक्षा, इलेक्ट्रिक रिक्षा इथे दिली जात आहे. ही अगदी फ्री ऑफ कॉस्ट, कोणत्याही प्रकारचे पैसे इथे आकारले जात नाही. फ्री ऑफ कॉस्टमध्ये जे काही व्यक्ती अपंग असतील अशा व्यक्तींना या योजनेअंतर्गत ई रिक्षा दिली जात आहे. चला तर आता ऑनलाईन पद्धतीने तुमचं या रिक्षासाठी नाव आलंय का नाही, लिस्टमध्ये तुमचं नाव आलंय का नाही ते कशा प्रकारे चेक करायचं त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला या वेबसाईटवर यायचं evehicleform.mshfdc.com.in. तर अशा प्रकारे ऑफिशियल गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म हे नुकतेच सुरू पण झालेलं आहे. तर हे ॲप्लिकेशन फॉर्म 1 एप्रिल 2024 पासून ऑनलाईन पद्धतीने नवीन ॲप्लिकेशन फॉर्म हे सुरू होणार आहे. त्याबद्दलची ऑफिशियल माहिती इथे दिलेली आहे. जर मित्रांनो तुम्हाला या योजनेअंतर्गत रिक्षा हवी असेल, अपंग व्यक्तींना रिक्षा हवी असेल स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी, तर तुम्ही आता 1 एप्रिल 2024 रोजी ऑनलाईन अर्ज करू शकता. त्याबद्दलचा पण संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहू, कशा प्रकारे online application form fill up करायचा. तर इथे आल्यानंतर इथे तुम्हाला सी बेनिफिशरी लिस्ट यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक नवीन डॅशबोर्ड ओपन झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. तर यामध्ये सिलेक्ट डिव्हिजन, तर इथे आपलं डिव्हिजन सिलेक्ट करायचं, जे काही डिव्हिजन असेल. नंतर इथे तुमचं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं, ज्या जिल्ह्यातून तुम्ही बिलॉंग करता, ज्या जिल्ह्यातून तुम्ही अर्ज केला होता. हे संपूर्ण एंटर केल्यानंतर लगेच लिस्ट इथे पब्लिश होईल. सध्या आता साईटवर खूप लोड आल्यामुळे इथे PDF view दाखवत नाही, परंतु तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला तुमचं डिव्हिजन सिलेक्ट करायचं आहे, ज्या डिव्हिजनमधून तुम्ही अर्ज केला. नंतर इथे तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर इथे लगेच ऑटोमॅटिकली एक PDF open होईल. त्या PDF मध्ये फक्त तुम्हाला इथे तुमचं नाव चेक करायचं आहे. जर त्या PDF मध्ये तुमचं नाव आले असेल तर लगेच तुम्हाला लवकरात लवकर ई व्हेकल ही अगदी मोफतमध्ये दिली जाणार आहे. आता मित्रांनो, यामध्ये जास्त तर ही जी काही ई व्हेकल आहे ती जे व्यक्ती 100% अपंग आहेत अशा व्यक्तींना पहिलं प्रेफरन्स इथे दिलेला आहे. म्हणजेच जे अपंग व्यक्ती 100% अपंग असतील अशा व्यक्तींना सर्वात सर्वात जास्त सिलेक्शन अशाच व्यक्तींचं इथे झालेलं आहे. तर मित्रांनो, तुमचं जर अपंग हे 60, 40, 50% असेल तर तुमचा सध्या तरी या PDF मध्ये नाव आलेलं नसेल, परंतु तुम्हाला इथे वेट करायचं आहे. लवकरच तुमचा पण PDF publish झाल्यानंतर तुमचं त्या PDF मध्ये नाव असेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही इथे घरी बसून तुमच्या मोबाईलमध्ये तुमचं नाव हे चेक करू शकता. तसेच तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस पण इथे चेक करू शकता.
अशा प्रकारे मित्रांनो ही महत्त्वाची माहिती होती, अपडेट होतं. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.